जय सेवालाल. म AnkushJadhavNayak सेवा भायार जयंती आरी निमित्त वो एक व्हिडिओ बना छु, कारण संत सेवालाल महाराजबद्दल कतराक बोल्या वतरा कमीच, कारण की आज महान शख्सियत काचानी जो हजारो लाखो वर्षेमाई कोणी जन्म लस पृथ्वी प्र्या जसो भाया जे जे बी वाते केगोच वा समाजवासो अत्रा हितेरी वातेचा अत्रा महान उपदेश देगो समाजवासो. वेळ पडी तो तलवार काढेरो, वेळ पडी तो देवेर आध्यात्म केगो कचन्यू भाया दे गोर सिकवाडी गोर धासियर लांबी झाडी, भाया दे गोर सिकवाडी गोर धासियर लांबी झाडी, मोती वाळो औंकरन के गो कुणसी घेरी निंदेरे माई सोगो, जसो के गो वसोच वेगो, बोल तारो पूरो घडगो, हरद करा तोन हार घडी गोर धासियर लांबी झाडी. ही जो गाना जो छ नि अतिशय सुमधुर आवाजेमाई कोणी काय गामेलोच आपण शाहीर आणि वमाई भायार जो वर्णन केमेलो छु की गौवासो म्हणजे भाया जो केमेलो छ नि वो काळेमाई रपिया कटोरो पाणी वक जाय, गौवा सोनेर सिंग वे जाय. देखो ई कतरा मोटो मेसेज छ किंवा गवा म्हणजे गाय गावडी बळद आज कोणी की उंदून सोनेर उपर भावस आणि वोच बारी माई कोणी के भाया अशी काही काही सीख देमेलोच किंवा रपिया कटोरो पाणी वक जाय बना बळदेरी आप ही बी कडवा देखो तर बना बळदेरी गाडी चाल जाय बाईरो राज वे जाय म्हणजे आणि बारा कोशी दिवो लाग जाय असे महान उपदेश कोणी का भाया देखे बस. तो मार केवढो काहीच की बा भायार जयंती नुसता सेलिब्रेट न करता भायार विचार बी आचरण करणो नव तरुण पिढीमाई शालेय शिक्षणेमाई आपण नेता आपण पुढारी आपण जो सामाजिक कार्यकर्ताच मोठे मोठे समाज उपयोगी हितचिंतक जो काम कर रहे तो वो आपणे सेवा भायार विचार आचरण लावासू, सेवा भायार विचार कोणी का घर घर पुचाय वासू, नांक्या सबचारंदू मैं माइंडे में ई करे वासू एक तरी चॅप्टर महाराष्ट्र शासनाने कोणी का शिफारस करणो की बा सेवा भायार विचार सरणी कोणी का नांक्यापणे माई जर सबचारंदूर मने माई रुजी ते भविष्य कोणी का उंदून थोडा एक नॉलेज उंदून में एक प्राप्त भी है. आतरा मोठो महान संत कोणी का आपणे समाजे वेन चले गो नुसता संतच येतो कोणी तो संत तो आध्यात्मिक तो बाद में स्वीकारो पण वर आंग सेवा भाया अन्याय जर वेरोवीय तो वत कोणी का शस्त्र वटायर सुद्धा આપણે केमेलो असो महान शूरवीर, महान योद्धा, गोरुरो पोरिया तारा केताणी आपण ओळखाचा असो संत शिरोमणी महान संत सेवालाल महाराजेरी जो जयंती पर्व छ, तो जयंती पर्व निमित्त मार गोर भाई मधून अत्राच केवणो छ की तम भायार विचार आचरण करो, भाया कजेन कोणी का वो वर विचारेन कोणी का जर तम जर समजन जर चाले तो खूप काही शिकेन मळच. व्यसनेती दूर रो, निर्व्यसनी रो, आयुष्यमाई छपचांदून शिकाव आणि आरी जे पिढी वासू कोणी का आजचो उपदेश करे वासू भायार कोणी का शिकवण दो, तांडेमाई कार्यक्रम रकाडो, भायार गीत रकाडो, भायार पोवाडा रकाडो, वर विचार स्प्रेड करो, प्रचार करो, प्रसार करो और माध्यमाती. आणि सेन कोणी का मार कोणी का ये जयंती निमित्त खूप खूप मने माहिती आणि कळजेर गाटेकंती एक हृदय माहिती म शुभेच्छा दुचू. सेन कोणी का आचो आरोग्य लाभो, आचे रो, खुश रो. जय सेवालाल, जय सेवालाल.